लोकनायक मीडिया तत्पर यवतमाळ शहरात दलित वस्ती मुस्लिम बहुल भागात मतदान न करण्यासाठी पैसे वाटप बोटाला शाही लावून दिले जात होते पैसे फ्लाइंग स्क्वॉड पथकाने रंगे हात पकडले आरोपी घटनास्थळावरून पसार यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यवतमाळ येथे मतदारांच्या बोटाला शाही लावून त्यांना पैशांचे वाटप करून मतदानांपासून वंचित ठेवल्या जात असल्याचा धक्कादायक आरोप शिवसेना ठाकरे गटाने केला आहे छोटी गुजरी परिसरामध्ये भाजपची काही मंडळी एका रजिस्टरवर मतदारांची नावे लिहत होती व त्या मतदारांच्या बोटांना शाही लावून त्यांना पैशाचे वाटप केले जात होते विशिष्ट भागातील हे मतदार मतदान करू नये असा प्रकार सुरू होता याबाबत तक्रार केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक विभागाच्या भरारी पथकासह त्या ठिकाणी छापा मारलाही असता भाजपची मंडळी त्या ठिकाणाहून पळून गेली मात्र बोटाला लावलेल्या जात असलेली शाही ब्रश आणि मतदारांच्या नावांचे रजिस्टर भरारी पथकाच्या हाती लागले आहे या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याची कारवाई सुरू आहे काँग्रेसचे नगरसेवक शब्बीर खान यांचा मला फोन आला की दलित आणि मुस्लिम समाजाच्या काँग्रेसचे नगरसेवक शब्बीर खान यांचा मला फोन आला मी त्यानंतर ज्यावेळेस बोलावलं त्यावेळेला आम्ही तिथे गेलो त्यात त्या वस्तीमध्ये छोटी छोटी या भागामध्ये आम्ही गेलो होतो तेव्हा आम्हाला तिथे बोटाला शाही लावण्याची शाही भेटली जी निवडणूक आहे वापरते ती शाई भेटली हे आम्हाला इथे त्यांचा ब्रंच भेटला आणि रजिस्टर रजिस्टरमध्ये नावं आहे ज्यामध्ये दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांची नागरिकांची नावं आहेत तिथे दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना पाचशे रुपये मतं देऊन डायरेक्ट बोटाला शाही, दे शाही लावण्याचा प्रकार होऊन राहिला होता म्हणजे मतदाला त्यांनी जायचा विशेष संपला आणि अशा प्रकारे मतदान होऊ नये हे काम भारतीय जनता पार्टीचे गुंड बंटी जयस्वाल आणि सोबत सुलेमान आणि शेखर ब्रामणे तिघजणं हो या लोकांनाही मी एस फ्लाईंग स्क्वॉडचे पाथडकर यांना सोबत घेऊन मी तिथे गेलो होते घटना असताना परंतु हे झाल्यानंतर त्यांच्या ताब्यातून फ्लाइंग स्क्वॉडच्या ताब्यातून तो पळून गेला बंटी जयस्वाल सुलेमान आणि शेखर ब्राह्मणे हे त्याची फिर्याद देण्याकरता आम्ही या पोलीस स्टेशनला इथे आलेलो तुम्ही का, काय कारवाईची काय मागणी आम्ही मागणी करणार आहे की किंवा अशा प्रकारचं हे चालू आहे प्रशासनाचं काहीच नियंत्रण नाही पोलीस नुसते जागोजागी चौकामध्ये नुसते का शोभेच्या वस्तू म्हणून का त्यांना दिसलं नाही का आम्हाला कळून राहिलं आम्हाला पळ माहीत पडून राहिलं पाठीपुरात हा प्रकार झाला अजून एक मुस्लिम भागातल्या तीन ठिकाणी हा प्रकार झालेला आहे पैसे देऊन समजा बोटाला डायरेक्ट छाई लावा म्हणजे दलित मुस्लिम समाजाचे मतं ही हे झालं गरीब लोकांना हे झाले नाही पाहिजे गरीब दलित मुस्लिम समाजातील गरीब लोकांचं मतदानच नाही झालं पाहिजे जे मतदान निश्चितपणे महाविकास आघाडीला पडणार होते मतदान महाविकास आघाडीला पडू नये म्हणून एक षडयंत्र करून या सर्व लोकांचा पैसे वाटपाचा कार्यक्रम 何